जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथे राहणारे मनीष कट्टी हे टुरिस्टचा व्यवसाय करतात, त्यामुळे त्यांचा संपूर्ण भारतात प्रवास सुरू असतो. ते टुरिस्टांना प्रवासात चांगली सेवा देतात, त्यामुळे ट्रिपला जाणाऱ्यांची प्रथम पसंती मनीष कट्टी यांना असते. त्यांनी प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन LUXURY CARVAN ON RENT सुरू केली. या गाडीमधून 6 जण आरामात प्रवास करू शकतात. यामध्ये तुम्हाला खालील सोयी उपलब्ध आहेत. प्रवासाची सुरुवात केल्यानंतर हॉटस्पॉटवर चालणारं smart television, dual AC system, प्रवासादरम्यान इनबिल्ट AC, park केल्यावर Voltas room AC, coffee table व घड्याळ, फ्रीज, ओव्हन, मोठी उभी कपाटं, अनेक साठवण कप्पे, चार्जिंग पॉईंट, मिनी फॅन, मोठा आरसा, लक्झरी इंटेरियर लाइटिंग, प्रशस्त लॉबी, पडदे व जाळी सह मच्छरदानी, 6 खिडक्या, एक मोठी पॅनोरामिक रिअर व्ह्यू खिडकी, पूर्ण सुसज्ज किचन, प्रशस्त काउंटर स्पेस, 2 गॅस शेगडा, वॉश बेसिन, हँड शॉवर, छोटी बादली, वेस्टर्न टॉयलेट, 6 प्रवासी क्षमता, 3 जण आरामात झोपू शकतात असा फुल साईज बेड, त्याखाली साठवण कप्पा, लक्झरी बसण्यासाठी व्यवस्था, 2 टू विन सोफे डबल बेडमध्ये रूपांतरित करता येणारे, 2 खुर्च्या सिंगल बेडमध्ये रूपांतरित करता येणारे, ते उलगडल्यानंतर 6 जण आरामात बसू शकतात. चढणा व उतरण्यासाठी जिना, आकर्षक बाहेर लाइटिंग, फोल्डेबल कॅनोपी, बाह्य युटिलिटी टेबल, बाह्य स्टोरेज, पाण्याची टाकी व पाणी भरण्याची सुविधा, बसण्यासाठी 6 फोल्डेबल खुर्च्या व टेबल, सुरक्षा व्यवस्थेसाठी dash cam, first aid kit, fire activation window, breaker, हातोडा, एक ड्रायव्हर फक्त ट्रॅव्हल आयकडूनच उपलब्ध. भाडे 25,000 रुपये प्रतिदिन, रोज 300 किलोमीटरपर्यंत, 300 किलोमीटर नंतर प्रति किलोमीटर 80 रुपयेप्रमाणे गॅरेज टू गॅरेज मोजणी करण्यात येईल. प्रवास कोल्हापूरपासून सुरू होऊन कोल्हापूरमध्ये संपेल. टोल पार्किंगचे खर्च प्रवाशांनी स्वतः करण्याचे आहेत. अधिक माहितीसाठी कस्तुरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स, मनीष कट्टी, मोबाईल नंबर 98226740400 व 99234474104. कस्तुरी मोबाईल नंबर 99223174104 यांच्याशी संपर्क साधावा. श्री मनीष कट्टी यांनी प्रवाशांच्या सुखसोयीसाठी हे नवीन दालन उघडलं आहे, त्याबद्दल सत्यमुख परिवारातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्या पुढील यशमय, सुखमय, सुखकारक प्रवासासाठी श्री प्रभू रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
तुम्ही कधी कॅरेव्हन कॅम्पिंग केले काय? आणि जर केलेलं नसेल तर ही रील तुमच्यासाठीच आहे. तर विषय काय होता, आम्ही ही कॅरेव्हन घेऊन चाललेलो राधानगरीला, कारण आम्हाला करायचं होतं कॅम्पिंग. दुपारी 2-3 पर्यंत आमचा आरामात प्लॅन फिक्स झालेला आणि विनायक दादा कॅरेव्हन घेऊन आलेले. मग आम्ही मस्तपैकी चिल में दिल करत चाललेलो राधानगरीला. या कॅरेव्हन मध्ये तुम्हाला TV, AC, coffee table, kitchen setup, washroom, fridge, oven, storage compartment, charging points आणि फुल साईज बेड मिळतात. यामध्ये आरामात तुम्ही 6 जण राहू शकता, मागं तिघं, आणि हा सोफा फोल्ड झाल्यानंतर हा सिंगल बेड बनतोय आणि हा डबल बेड बनतोय. आणि एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज देऊन पण इथं स्पेसमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. बाहेर तुम्हाला स्टेअरकेस पण मिळते, त्यामुळे तुम्ही इझिली आत बाहेर करू शकता. आम्ही कॅम्पिंगसाठी हा स्पॉट चूज केलेला आणि जोपर्यंत आम्ही आलो तोपर्यंत मस्तपैकी सनसेट पण झालेला. तिथे गेल्यानंतर मग आम्ही सेटअप लावला, कॅनोपी ओपन केला, चेअर्स मांडल्या आणि गेलो बॉनफायरसाठी लाकडं हुडकायला. सगळा माहोल सेट झाल्यानंतर आम्ही चहा बनवला, कारण इथे एवढी थंडी होती की चहाची आम्हाला लय गरज होती. जर तुम्हाला तुमच्या फ्रेंडसोबत कॅरेव्हन कॅम्पिंग करायचं असेल किंवा फॅमिलीसोबत कुठेतरी बाहेर फिरायला जायचं असेल तर ही कॅरेव्हन तुम्हाला रेंटवर मिळू शकते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.